Dombivli च्या शोभायात्रेत आत्ता आपण आहोत आणि फडके रोड पर्यंत पोहोचलेलो आहोत. सकाळपासून ही शोभायात्रा सुरू होती. माझ्यासोबत वल्लरी आणि राकेश दोघंही आहेत. प्रचंड थकले पण आहेत, पण तेवढे उत्साही वाटतायत कारण प्रेक्षक येऊन भेटतायत. तुम्हाला कशी वाटते यात्रा आणि यात्रेत सहभागी झाल्या?
खूप छान वाटतंय. माझी पहिलीच वेळ आहे अशी यात्रेत यायची आणि लोक एवढे ओळखतायत, इतकं प्रेम देतायत, असं वाटतंय कोणाकोणाला भेटू आणि कोणाला नको, असं खूप छान वाटतंय.
राकेश, कसं वाटतंय? एकतर मराठी क्राऊड आहे सगळं आणि तू बर- बऱ्याच वेळेला म्हणजे मराठी सिरियलच्या निमित्ताने खूप जास्त अनुभवायला मिळतं. तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा?
फारच सुंदर आहे. पहिल्यांदा मी आलोय, शोभायात्रा कधी पाहिली नव्हती, ऐकलं होतं, अं, पण एवढा जल्लोष, लोकांचा उत्साह बघून खूप मजा येते आणि लोक बघतायत, हिटलर बघतायत, त्यामुळे अजून मजा येते.
तुम्ही दोघं ह्याच्या आधी कधी लहानपणी वेशभूषा करून वगैरे स्वागत यात्रेत सहभागी झालाय?
मी कधीच नाही, हे माझं पहिल्यांदी आहे, लिटरली लिटरली पहिल्यांदी आहे. मी ऐकलं होतं शोभायात्रेबद्दल, मी गिरगावचा आहे, पण तरी मी जाऊ शकलो नाही. अं, पण हे हा प्रसंग पहिल्यांदा आलाय माझ्याकडे की मी एका
वल्लरी, तुझ्यासाठी तू कधी वेशभूषा करून वगैरे गेली?
मी लहानपणी खूप अशी थोडी लाजरी आणि फार सगळ्यांमध्ये न जाणारी होते, त्यामुळे मी कधी काही गेले नव्हते.
पण आता प्रेक्षक भेटून नेमके तुमच्यासोबत सेल्फी घेतात, हा अनुभव खूप खास असतो कारण पहिली मालिका जेव्हा प्रेक्षक एवढं प्रेम देतात, येऊन काय सांगतायत का, बोलणं होत आहे का त्यांचं?
अ, मला म्हणतात की लीला लीला, एक तर सगळे हाक मारतायत, तेच खूप नवीन आहे. एक महिना झालाय मालिकेला, पण लीला म्हणून ओळखतायत, ते खूप छान वाटतंय. मग विचारतायत की हिटलर कुठे आहे, मग अशी हा नव्हता, हिटलर कुठे आहे, हिटलर कुठे आहे, मला वाटतं तुम्ही ओ अंकल म्हणून दाखवा वगैरे असं काय काय विचार.
पण तुला हिटलर म्हणून हाक मारतात की राकेश म्हणून हाक मारतात?
एजे एजे हिटलर, राकेश, काही काही जण सगळे मिक्स आहेत सगळे, पण मजा येते की लोकांना आवडते शो.
पण शोभायात्रेत तुम्ही वुमन रॅली बघितली का किंवा आणखीन कुठल्या कुठल्या नवीन गोष्टी तुम्ही या शोभायात्रेत बघितल्या?
मी आता हे ढोल ताशे पथकच बघतो आणि त्याच्यात जो एनर्जी येते ना, आता हार्टबीट होतं.
वल्लरी, तू पहिल्यांदा ढोल वाजवला असेल का, ह्याच्या आधी एक्सपिरियन्स घेतला?
याच्या आधी मी कॉलेजमध्ये वगैरे ढोल वाजवला होता, त्यामुळे मला नॉस्टॅल्जिक वाटत होतं, ढोल वाजवायला मिळाल्यावर मजा आली.
पण कधी पुढच्या वर्षीच्या रॅलीमध्ये वगैरे बाईक रॅली करायची इच्छा आहे का?
हो, मला खूप आवडेल. मला हे सगळं बघून इतकी एनर्जी येते, मला खूप आवडेल.
Thank you so much आणि तुम्हाला हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण, सगळ्यांना.